Pandharpur नगर परिषदेवर मागील अनेक वर्षांपासून परिचारक गटानं एक हाती वर्चस्व राखलं, पण आता आगामी निवडणुकीत परिचारक गटासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. यामुळे पारंपरिक राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. मागील काही वर्षांपासून नगरपालिकेवर प्रशासकाची नियुक्ती आहे. या कालावधीत शहरातील विकास कामांबाबत मोठ्या प्रमाणावर अनागोंदी कारभार झाल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, दूषित पाणीपुरवठा, नालेसफाईचा अभाव तसंच ठेकेदारांच्या माध्यमातून मालामाल होणं या साऱ्या गोष्टींमुळे जनतेमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. हाच मुद्दा पकडून अभिजीत पाटलांनी जोरदार टीका करण्यास सुरुवात केली आहे. परिचारकांना पूर्वी भालके गटाकडून काही प्रमाणात विरोध होत होता, पण तो तुलनात्मकदृष्ट्या सौम्य होता. पण आता आमदार अभिजीत पाटील यांनी स्वतः पुढाकार घेत परिचारक विरोधकांना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत परिचारक गटाला सत्ता टिकवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. सध्या परिचारक गटातील काही प्रमुख नेते सक्रिय नसल्याचं चित्र आहे, तर दुसरीकडे विरोधी गटानं आक्रमक भूमिका घेतल्यानं शहरातील राजकीय वातावरण निवडणूक जाहीर होण्याआधीच तापलं आहे.